परत एकदा विदर्भ किचनमध्ये स्वागत आहे तुमचे. तर आज आपण बनवणार आहोत मिक्स अशी चटणी रोजच्या जेवणासाठी. तर यासाठी एक मोठी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, एक छोटी वाटी तीळ, एक छोटी वाटी जवस, दहा ते पंधरा लसूण पाकळ्या, दहा ते पंधरा लाल सुक्या मिरच्या, जिरे आणि धने प्रत्येकी एक एक चम्मच. तर सर्वात आधी आपण काय करायचं आहे की जे जवस आहे ते आपल्याला दोन ते तीन पाण्याने छान असे धुवून घ्यायचे आहे. जवस हे आपल्या आरोग्यासाठी खूप लाभदायक आहे आणि हे रोज आहारात घ्यायलाच पाहिजे. बऱ्याचदा आपल्या आहारात घेतल्या जात नाही. तर अशा प्रकारच्या जर मिक्स चटणी करून दिली तर रोज घेतल्या पण जाईल आणि मुलांना पण खूप फायदे होतील याचे. आता जवसामुळे जवस हे आपल्या हृदयासाठी खूप उत्तम आहे. तर जवस असे आपण दहा ते पंधरा मिनटं व्यवस्थित भाजून घेऊया. अगदी खरपूस असे भाजायचे आहे. तळतळ झाले की मग ते समजायचं की भाजल्या गेले. एकदम मंद आचेवर आणि त्यात अधेमध्ये एखादा खाऊन बघायचा म्हणजे ते व्यवस्थित भाजले की नाही भाजले, कारण जास्त भाजले गेले तर कडवट वाटतात आणि कमी भाजले गेले तर ते कच्चे वाटतात. तर अशा पद्धतीने जवस आपले छान असे भाजून झालेले आहे. त्यानंतर आपल्याला इथे तीळ भाजायचे आहे. तीळ पण छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहे. तिळामुळे कसं आपल्या हाडांना मजबूती येते आणि रोजच्या आहारामध्ये पण तीळ घ्यायला पाहिजे, पण बऱ्याचदा आपण जवस तीळ इतकं आहारामध्ये घेत नाही. तर अशी जर चटणी केली तर ते मुलांना पण मिळेल आणि सर्वांच्या, लहान असो मोठे असो, सर्वांच्या आरोग्यासाठी खूप छान राहील. तीळ पण आपले छान असे तळतळ भाजल्या गेलेले आहे. आता आपल्याला इथे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे पण छान असे मीडियम मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचे. सगळं व्यवस्थित भाजल्या गेलं की चटणीला पण छान चव येते आणि कुठे असं कच्चेपणा राहत नाही आणि खायला पण छान लागते. आता शेंगदाणे बऱ्यापैकी आपल्या आहारामध्ये घेतल्या जातात. शेंगदाणे आपण व्यवस्थित असे पाच दहा मिनटं भाजून घेऊया. आता शेंगदाणे भाजून झाले. आता यामध्ये आपल्याला लाल सुक्या मिरच्या आणि लसूण हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे. लसूण मिरच्या व्यवस्थित भाजल्या गेल्या की जास्त एकदम मिरचीचा तिखटपणा कमी होतो आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये तर या चटण्या तुम्ही खायलाच पाहिजे. आता आपण शेंगदाण्याची पण चटणी करतो, तिळाची पण करत असतो, जवसाची पण करत असतो, त्यापेक्षा अशी जर मिक्स केली तर ही पण छान होते खायला आणि चव पण छान येते. आणि ही चटणी एक ते दीड महिना सहज टिकते, स्टोअर करून ठेवू शकता तुम्ही. आता यामध्ये बघू शकता जिरं, धने आणि कढीपत्ता पण भाजून घेतलेला आहे. कढीपत्ता आपल्या आवडीनुसार. आता हे पण आपल्याला पाच ते दहा मिनटं मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिश्रण आपण काढून घेऊया आणि आता आपल्याला हे थंड होऊ द्यायचं आहे. एकदम क गरम असताना करायचं नाही. थोडं थंड झालं की मग आपण हे मिक्सरमध्ये जाडसर अशी चटणी याची बारीक करून घेऊया आणि खलबत्त्यात तर खूप छान होते. आता यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि थोडं तेल.
तेलसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार वाटलं तर घाला, नाही घातलं तरी चालेल. आणि आता हे मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेऊ. तर बघू शकता अशा पद्धतीने आपली छान अशी बहुगुणी मिक्स चटणी. या चटणीचे फायदे भरपूर असे आहेत. तर रोजच्या आहारामध्ये अवश्य ही चटणी करा. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीने बघू शकता चटणी तयार आहे आपली. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.